अहिल्यानगर जिल्हा, संगमनेर तालुका, घारगाव शेजारी बोरबन गाव. आणि या गावाचं वैशिष्ट्य की एक वेगळं आहे. आनंदराव नाना गाडेकर असतील किंवा तानाजी आप्पा गाडेकर असतील, हे कृषी क्षेत्रातील अनेक पुरस्कार विजेते ही मंडळी आहे. आणि गेले 3 पिढ्या ही सातत्यानं कृषी क्षेत्रात यांनी उल्लेखनीय यांच्या 3 पिढ्यामध्ये काम करतात. आधी दुसरी पिढी, तिसरी पिढी सुद्धा मयूर असेल किंवा अजून आपण राहुल असेल तर, आणि यांचे वडील असतील, हे बैलगाडीनी पुण्याला अगदी खालच्या मंडईमध्ये फळं घेऊन इथून घेऊन जाऊन विक्री केलेली ही ह्यांच्या कुटुंबाची हिस्ट्री आहे.
राहुल.
परंतु आज मी या बागेमध्ये माल नाहीये, तरी मी यांना आवर्जून का भेट दिली की शेवट माल असल्याच्या नंतरच भेट द्यावं हे माझ्या डोक्यात बसत नाही. पण कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करत असताना यांचा आदर्श हा समाजाच्या पुढे आहे. आणि प्रत्येक जणांनी या ठिकाणी भेट दिल्यानंतर अगदी स्वतः सर्वांना माहिती देणं आणि एक समाजाला चांगल्या उंचीवरती घेऊन जाणं ही अशी तुरळक कुटुंब पाहायला भेटतात. आणि म्हणून एक समाजामध्ये एक आदर्श कुटुंब शेती क्षेत्रामध्ये काम करत असताना या वर्षी आपल्याला आठवत असेल की ज्यावेळेस 80-90 रुपयाचा रेट झाला आणि मी लवकरच सांगितलं होतं 150 रुपयाचा बाजार आपल्याला पाहायला भेटेल, आणि तो 150चा सत्कार मी सन्मान करत येत असताना मला तानाजी आप्पांचा फोन आला की माझी बाग 160 रुपये किलोने गेली, म्हणजे 150चा लगेच 160 झाला. आणि थोड्याच दिवसामध्ये 165 रुपयाचा सुद्धा एक सौदा केडगाव, पुणे जिल्ह्यातील केडगावच्या दौंड तालुक्यातील केडगाव चौफुला इथे ऋषी देशमुखांच्या बागेमध्ये मी 165 रुपयाचा सौदा केला होता, झाला होता, तिथं भेट दिली होती. पण ताबडतोब मला लगेच 175 रुपयाचा सौदा तानाजी आप्पांच्या बागेत झाला आणि मला फोन केला, परंतु त्यावेळेस मला इथपर्यंत यायला जमलं नाही. आणि म्हणून आज या कुटुंबाला भेट देण्यासाठी मी आवर्जून पुण्याहून आज संगमनेर तालुक्यात आज बोरबन गावामध्ये आलेलो आहे. खरं तर मला अभिमान वाटतोय की आप दोघाही बंधूंचा, कारण वेगवेगळे पुरस्कार मिळत असताना तुम्ही एवढ्याच जमिनीवर आहात आणि जमिनीवर राहून सगळ्यांशी तुम्ही हितगुज करता. तुमचं वैशिष्ट्य काय की आज खरं तर कोण कोणाला माहिती देत नाही, पण तुम्ही एवढी माहिती देता.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आम्ही गेली 40 वर्षापासून दोघं भाऊ फळबाग शेती करत आहे. फळबागेबरोबर आमच्याकडे डाळिंब, द्राक्षे, सीताफळ, पपई ही फळबाग आहेत. पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून सुरुवातीला आमच्या वडिलांच्या 60 वर्षापूर्वी डाळिंब द्राक्षाच्या बागा होत्या, त्यानंतर आम्ही त्या करायला सुरुवात केली. पण एक सामाजिक बांधिलकी, आपण काहीतरी समाजाचे एक देणं लागतो म्हणून या परिसरात आपण सगळ्या लोकांना मार्गदर्शन करून डाळिंबाच्या बागा उभ्या केल्या. आणि आज इथं सर्व डोंगर भाग, एक बाजूला डोंगर आहे, एक बाजूला नदी आहे, त्यामुळे जमीन क्षेत्रफळ फार कमी आहे. इथला 20 गुंठ्यापासून शेतकरी आहे, तर सगळे जवळजवळ 95% अल्पभूधारक शेतकरी, पण ह्या डाळिंब पिकामुळे एकदम समृद्ध झाले. आणि ह्या सर्व शेतकऱ्यांना आम्ही वेळोवेळी मार्गदर्शन केल्यामुळं ह्या लोकांचं आमच्यावर ऋण आहे. त्याचं कारण असं का यांनी आम्हाला शेती करायला प्रोत्साहन दिलं. कारण शेती करत असताना आमचे वडील 60 वर्षापूर्वी डाळिंब द्राक्षाच्या बागा करत असताना हा माल पुण्या येथे बैलगाडीने नेत होते आणि त्यानंतर काही वेळेस तो मुंबईला पण माल जात होता. तर असं असताना एक सामाजिक बांधिलकी आपण जोपासली पाहिजे म्हणून ह्या परिसरात 40 वर्षापूर्वी पहिली डाळिंबाची आणि द्राक्षाची बाग लावल्यानंतर त्या परिसरात पूर्ण घराघरात डाळिंबाची बाग आहे. आणि तेच वैशिष्ट्य इथं अल्पदर शेतकरी असून प्रत्येकाचं घर स्लॅबचं आहे, बंगला आहे.
बंगला.
म्हणजे आज 20 गुंठे ज्याच्याकडे जमीन आहे त्याच्याकडे सुद्धा बंगला आहे, गाडी आहे. त्या डाळिंब असं हे खूप पैसा देणार आणि समृद्ध शेतकऱ्याला करणारं पीक आहे असं मी यावेळेस सांगतो.
ना ना, आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या मुलाला मुलगी देत नव्हत्या, पण आता मी एक महाराष्ट्रात पाहतोय की डाळिंब ज्याच्याकडे आहे त्याला मुली पटकन मिळायला लागलेल्या आहेत.
बरोबर आहे. आमचे या निमित्तानं शेटने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना कौटुंबिक बांधिलकी म्हणून मी असं सांगू शकतो का शेतकऱ्याने पैसा आल्यावर मुलं शिकवली पाहिजे, तो मुलगा शेती का करीना. आता आमच्या कुटुंबात 5 ते 6 BSc agri मुलं आहे, काही मुलं MSc agri आहे, पण त्यातली काही मुलं नोकरी करतात, काही मुलं शेतीच करतात.
हा
त्याच्यामुळं आम्हाला आता आमचं थोडंसं वय झालेलं असल्यामुळं आम्हाला खऱ्या अर्थाने मयुरेश आणि प्रतीक राहुल यांची साथ मिळाल्यामुळं आजही 40 वर्षापूर्वी जी क्वालिटी आम्ही काढत होतो तीच क्वालिटी आजही टिकून आहे.
राहुल,
मी असं सांगू इच्छितो का मुलांना शिकवा, पण नोकरीच करायची अशा अपेक्षेने शिकू नका. निश्चितच त्या तुमच्या उतारवयात मुलांनी साथ दिली तर निश्चितच तुमची शेती चांगली होईल आणि अर्थार्जन चांगलं होऊन तुमचं कुटुंबाची भरभराट होईल आणि समाजात तुमचा वेगळा नावलौकिक राहील.
आणि तुम्ही सुद्धा जे आजपर्यंत काम केलं आणि त्याला कुठंतरी एक प्रोत्साहन देऊन तेच काम जर मुलांनी केलं तर तुमचं आयुष्य सुद्धा जास्त वाढू शकतं. कारण तुम्हाला एक समाधान वाटतं, अरे मी केलं आता माझी मुलं करतायत. आणि बऱ्यापैकी आता नोकऱ्या करण्यापेक्षा नोकरीत 20,000, 25,000, 50,000 रुपये आपल्याला महिन्याला मिळतील, पण आज लाखो रुपये आज ह्या डाळिंब क्षेत्रात मिळत आहेत. हे खरं तर आज दुसरं पीक कुठलंही नाहीये.
बरोबर.
परंतु आता नाना, आज इथं तर माल नाहीये, मी तुमची भेट घ्यायला आलेलो आहे.
हो.
हे तर खरं तर मला मोठे पण वाटतं की तुमची मला भेट मिळती आणि तुमच्याशी संवाद साधण्याचा योग येतो. परंतु मला इथं आल्यानंतर सांगितलं की शेठ, मी जरी तुमच्यापर्यंत वैयक्तिक शरीराने पोहोचत नसेल तरी दररोजची व्हिडिओ तुम्ही आमची दररोजची पाहता, ह्यातनं काय वाटतं आपल्याला?
मला एक विशेष वाटतं K. D. Choudhari शेठचं, का एक सामाजिक बांधिलकी म्हणून त्या शेतकऱ्याने महाराष्ट्रातल्या आपल्याकडे माल पाठवायचा हा उद्देश न ठेवता प्रत्येकाला सुजन करणं किंवा डाळिंबाची काय परिस्थिती आहे, मार्केट काय आहे आणि त्याची वेळी तासाना तासाला व्हिडिओ टाकून जाणीव करून देणं, जेणेकरून शेतकरी स्थानिक व्यापाऱ्याकडून लुबाडला जाऊ नये किंवा त्याची फसवणूक होऊ नये, त्या हा चांगला आरसा शेठ KD Chaudhari शेठच्या माध्यमातून तो पाहायला मिळतो.
शेतकरी फसला.
आणि जे व्हिडिओ KD शेठ टाकतात ते अवश्य सगळ्यांनी वेळात वेळ संध्याकाळच्या वेळेस पाहावं. आणि महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे, मालाची आवक किती आहे, मागणी किती आहे, क्वालिटीला किती महत्व आहे, त्यामुळं आपल्या ते सगळं लक्षात येतं. तरी या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांच्या महाराष्ट्राच्या वतीनं मी KD शेठ चौधरीचं अभिनंदन करतो, आभार मानतो. असं सामाजिक दायित्व आपण निभवत न्यावा आणि लोकांना सुजन करावं, मार्गदर्शन करावं ही विनंती करतो. धन्यवाद.
खरं तर आता जसं मी तानाजी अप्पांच्याकडे आलो किंवा आनंदराव नानांच्याकडे आलो, तसं माझं कर्नाटकात सुद्धा असे काही शेतकरी आहेत, मी त्यांच्याशी संवाद साधतो. राजस्थानमध्ये काही शेतकरी आहेत, गुजरातमध्ये आहेत, माझा संवाद चालू असतो की आपल्याला व्यापारी काय सांगतोय आणि शेतकरी तिथला अभ्यास काय देतोय. आणि खरं तर मग कर्नाटकच्या मालामुळे मंदी होणार आहे का, गुजरातच्या मालामुळे मंदी होणार आहे का, राजस्थानच्या मालामुळे मंदी होणार आहे का, आपल्याला मार्केटिंगमध्ये काय दररोज नवीन नवीन स्पर्धा आहेत, ह्या ज्यावेळेस शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात त्यावेळेस असं मला वाटतं की शेतकऱ्यांची फसवणूक कुठेतरी होण्यापासून आपण ते खारीचा वाटा त्याचा ते भाग होतो. खरं तर आज मंदी होणार आहे, मंदी होणार आहे सगळं सांगत होते, पण मी ठामपणे सांगत होतो नाना की मंदी होणार नाही, झाली तर 1-2 दिवस पावसामुळे मंदी होईल.
बरोबर
आणि तुम्ही ते अनुभवताय. कालही तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला असेल, संध्याकाळी 6:30 वाजता निलाव केला, सकाळी 6ला निलाव केला, दुपारी 1:30 वाजता केला.
बरोबर
तिन्ही टायमिंगला रेट उच्चांकी पुण्यामध्ये निघू शकतात हे मी सकाळी सांगितलं की रेट पडणार नाही. आणि शेवटचा शेतकरी जाताना सुद्धा सांगितलं, म्हणले शेठ आमची गाडी अडकली होती, आम्ही तुमच्याकडे माल टाकला, पण अर्धी गाडी दुसरीकडे पुण्यातच होती, पण आमचा संध्याकाळी माल विकून आणि तो सकाळी दुसरीकडे माल विकून 20 रुपये किलोने तुम्ही पुढे गेला. मग ह्याच्यापेक्षा दुसरं मला काय पाहिजे?
बरोबर.
जर शेतकऱ्याचे रात्री जर 20 रुपये वाढत असतील पुण्यातल्या स्पर्धेमध्ये, आणि जर सकाळी मध्ये अजून असतो तर अजून 2-5 रुपयाचा नक्कीच फरक पडला असता. म्हणजे 5 रुपये अजून जरी वाढले असतं तर कॅरेटला 100 रुपये वाढ झाली असती. आणि कर्नाटकमधला माझा शेतकरी होता, विजापूर जिल्ह्यातून आलेला शेतकरी होता. मग असे शेतकऱ्याचे जर दुवा आपल्याला भेटले तर खरं तर हे मार्केटिंगमध्ये आज नाशिक सुद्धा आपण टॉपवर नेलं. आणि आज नाशिकच्या बाबतीमध्ये लोकांची एक मानसिकता होती की नाशिकला त्रास होतो, पण नाशिक सुद्धा एक चांगल्या लेवलवर पोहोचू शकेल.
हो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेष केडी घेतलेला वसाय हा असाच कायमस्वरूपी चालू ठेवावा आणि शेतकऱ्यांना नेहमी मार्गदर्शन करावं असं मी सगळ्या महाराष्ट्र शेतकऱ्याच्या वतीनं सांगतो. तसेच यांच्या व्हिडिओमुळे आणि मार्गदर्शनामुळे कोणत्या भागातील माल कधी चालू होतात किंवा आवक किती होते, कोणत्या क्वालिटीला किती भाव आहे, तर जागेवर सौदा देताना पण यांच्या व्हिडिओचा फार मोठा फायदा होतो आणि स्थानिक व्यापाऱ्याकडून ती फसवणूक टाळली जाते असं मला वाटतं. तर शेटला धन्यवाद दिले पाहिजे. असे जो समाजाचा घेतलेला वसा आहे, समाजाला शेतकऱ्याला सतत प्रबोधन करत राहू, कारण शेतकऱ्याचा पाहिजे तेवढा संपर्क जगाशी राहत नाही. तुम्ही मार्केटमध्ये काम करताना तुम्हाला महाराष्ट्रातून येऊन शेतकरी भेटतात, मालाची आवक किती आहे, माल किती आहे, माल कसा आहे याबाबत हितगुज करतात, चर्चा होती आणि ती व्हिडिओच्या द्वारे तुम्ही ते समाजापुढे मांडता, शेतकऱ्यांपुढे मांडता. नक्कीच हे फार मोठं योगदान आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा दुवा तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, यात काही शंका नाही. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं आज माल असल्यानंतर तर एक आडत्या म्हणून त्या शेतकऱ्याकडे जाईल किंवा खरीददार जागेवरचा म्हणून त्यांच्याकडे जाईल, पण वर्षभर या बागेची निगा कशी राखायची, त्याला फलधारणा करेपर्यंत त्याला मोकळे असताना कशी जपायची, हे गायडन्स हे अनेक शेतकऱ्यांना देत असतात. आणि आपण ज्या वेळेस पहिलवान आखाड्यात उतरायचा त्यावेळेस खुराक देऊन उपयोग नाही, तर आखाड्यात उतरण्याच्या अगोदर त्याला कशी कसरत करावी लागते, किती मेहनत करून त्याला खाद्य द्यावं लागतं, हे तुमच्या बागेमध्ये आल्याच्या नंतर हे जाणवतं. अशी बाग अगदी माल गेल्याच्या नंतर सुद्धा टवटवीत आणि प्रसन्न बाग आज या ठिकाणी मला वाटली. आणि म्हणून एक समाजापुढं आदर्श हा तीन पिढ्यांचा नानांच्या आणि आप्पांच्या रूपाने मला आणि त्यांच्या उद्याच्या राहुल असेल किंवा मयूरच्या रूपानं आणि यांच्या वडिलांच्या रूपाने या कुटुंबामध्ये लाभला. आणि मी तुम्हालाही सांगू इच्छितो, कधी तुम्हाला जर वेळ मिळाला तर संगमनेर तालुक्यामध्ये बोरबन गाव आहे की अनेक शेतकऱ्यांनी भेटी दिलेल्या आहेत आणि मी पण आवर्जून दुसऱ्यांदा मागच्या वर्षी भेट दिली होती, आजही भेट द्यायला आलो. पण हे समाजात अशी माणसं आहेत म्हणून समाजामध्ये उद्याचा भविष्यकाळ चांगला होऊ शकतो अशी प्रेरणा देणारी कुटुंब असल्यामुळं एक समाज घडतोय. हेही या निमित्तानं मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की अशी लोक एक मोठ्या मनाची की जी समाजाला ज्ञान देतात. आणि आज त्यांच्याबरोबर बोलण्याचा योग आला, भेटण्याचा योग आला आणि चहा पाण्याची करण्याचा आज योग आला. त्या निमित्तानं मी KD Chaudhari उद्योग समूहाच्या वतीनं आणि माझ्या सर्व डाळिंब उत्पादक बंधूंच्या वतीनं मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.